घड्याळाचे काटे जुळले, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र. माजी आमदार राजेश पाटील व डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्यात समझोता. नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली विजयाचा निर्धार. गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ या एकाच चिन्हावर एकत्रितपणे लढणार असल्याचे निश्चित झाले आहे. या संदर्भात माजी आमदार राजेश पाटील आणि डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्यात समझोता झाला असून या दोन्ही नेत्यांनी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. कोल्हापुरात मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन राजेश पाटील आणि नंदाताई बाभुळकर यांनी या निर्णयावर शिक्कामोर्तब केले. यावेळी बोलताना मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत असल्याचा हा राज्यातील पहिलाच प्रयोग असल्याचे सांगत या निर्णयाबाबत राजेश पाटील आणि नंदाताई बाभुळकर यांचे अभिनंदन केले. माजी आमदार राजेश पाटील म्हणाले की मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली मी आणि नंदाताई बाभुळकर एकत्र आलो असून गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील आठ जिल्हा परिषद मतदारसंघ आणि सोळा पंचायत समिती मतदारसंघामध्ये घड्याळ या चिन्हावर उमेदवार लढवण्याबाबत एकमत झाले आहे. चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने हा प्रयोग आधीच यशस्वी ठरला असून त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांची परंपरा या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसने जपली असून या निवडणुकीत पक्षाचा झेंडा फडकवून सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी केले जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर नंदाताई बाभुळकर म्हणाल्या की चंदगड नगरपंचायतीच्या निमित्ताने दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आणण्याचा प्रयोग यशस्वी ठरला असून यासाठी पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची अनुमती घेण्यात आली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी या चर्चा घडवून आणल्या असून जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी सक्षम आणि ताकदवान पॅनेल उभा करण्यात आला आहे. घड्याळ हे चिन्ह कैलासवासी बाबासाहेब कुप्पेकर यांच्या काळापासून जनतेच्या मनामनात व घराघरात रुजलेले असून या निवडणुकांना आम्ही एकत्रित ताकदीने सामोरे जाणार आहोत, असेही त्यांनी स्पष्ट केले. गडहिंग्लज तालुक्यात नूल जिल्हा परिषदेसाठी तेजस्विनी पाटील, नूल पंचायत समितीसाठी शिवगोंडा पाटील, हसूरचंपू पंचायत समितीसाठी प्रभावती बागी, हलकर्णी जिल्हा परिषदेसाठी शिवशंकर हत्तरकी, हलकर्णी पंचायत समितीसाठी अनिल देसाई, बसर्गे पंचायत समितीसाठी रूपा केसरोळी, महागाव जिल्हा परिषदेसाठी अमरसिंह चव्हाण, महागाव पंचायत समितीसाठी डॉक्टर प्रतिभा चव्हाण, भडगाव पंचायत समितीसाठी शिवाजी करिगार, नेसरी जिल्हा परिषदेसाठी संग्रामसिंह कुप्पेकर, नेसरी पंचायत समितीसाठी अमर हेडदुगी तर हडलगे पंचायत समितीसाठी स्नेहल जाधव हे उमेदवार मैदानात असणार आहेत. चंदगड तालुक्यात अडकूर जिल्हा परिषदेसाठी अलकनंदा अंबादास पाटील, अडकूर पंचायत समितीसाठी हनुमंतराव दत्ताजीराव देसाई, गौसे पंचायत समितीसाठी रेणुका दीपक कांबळे, मानगाव जिल्हा परिषदेसाठी मानसी कल्लाप्पा भोगम, मानगाव पंचायत समितीसाठी विलास नाईक, कोवाड पंचायत समितीसाठी गीता बामणे, कुदनूर जिल्हा परिषदेसाठी विद्या विलास पाटील, कुदनूर पंचायत समितीसाठी मधुकर आंबेवाडकर, तुर्केवाडी पंचायत समितीसाठी पांडुरंग कृष्णा बेंडके, तुडये जिल्हा परिषदेसाठी रचना राहुल गावडे, तुडये पंचायत समितीसाठी प्रेमा जगन्नाथ हुलजी तर हेरे पंचायत समितीसाठी संज्योती संतोष मळवीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आजरा तालुक्यात पेरणोली जिल्हा परिषदेसाठी सुधीर राजाराम देसाई, पेरणोली पंचायत समितीसाठी यशोदा युवराज पवार आणि वाटंगी पंचायत समितीसाठी राजाराम गुणाजी होलम हे उमेदवार घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. या निर्णयामुळे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याचे स्पष्ट संकेत मिळाले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रित ताकदीमुळे आगामी निवडणुकांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.